जय महाराष्ट्र मंडळी. आगामी येणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आज आपण जळगाव जिल्ह्यामध्ये नेमक्या राजकीय काय हालचाली आहेत याचा आढावा घेणार आहोत. कोणत्या तालुक्यामध्ये कोणाचं पारडं जड आहे आणि कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार आहे याचा आपण एक लेखाजोखा करणार आहोत. आपल्या प्रतिनिधींच्या सर्वेनुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar. सत्ता या चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आज आपण पाहणार आहोत की खानदेश या नावाने ओळखला जाणारा जिल्हा तो म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा मतदारसंघ येतात. जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, जामनेर, चोपडा हे विधानसभा मतदारसंघ जळगाव जिल्ह्यामध्ये येतात. जळगाव जिल्ह्यामध्ये जास्त करून कापूस म्हणजेच पांढरे सोने व केळी असे पिके जळगाव येथे घेतली जातात. केळीच्या पिकासाठी भारतात प्रसिद्ध असलेला हा जिल्हा आता राज्याच्या राजकारणात हे गाजताना दिसतोय. जळगाव जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे भुसावळ. भुसावळ विधानसभा मतदारसंघाची एक ओळख आहे ती म्हणजे येथे एक रेल्वे जंक्शन आहे. येथून परराज्यात केळीची मोठी वाहतूक केली जाते. तसेच भुसावळ येथे आशिया खंडातील सर्वात मोठे रेल्वे यार्ड म्हणूनही भुसावळ ओळखले जाते. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. भुसावळ विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 12. भुसावळ विधानसभा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्याचा समावेश होतो. भुसावळ हा विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजेच SCच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. भारतीय जनता पक्षाचे संजय वामन सावकारे हे भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे संजय वामन सावकारे 81,689 मते मिळवून विजयी झाले. अपक्ष उमेदवार डॉक्टर मधु राजेश मानवतकर यांना दुसऱ्या क्रमांकाचे मते मिळाली. त्यांच्या विजयाचे अंतर 53,014 मते एवढं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे सावकारे संजय वामन 87,818 मते मिळवून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जळते राजेश धनाजी यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर होते 34,637 मते एवढे. भुसावळ येथे संजय वामन सावकारे हे सलग 2 टर्म येथे आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून भाजपचे संजय सावकारे यांना उमेदवारी भेटेल तर महाविकास आघाडीकडून येथे कोणाला उमेदवारी भेटेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे रावेर. मराठा, लेवा, मुस्लिम, बौद्ध, गुर्जर, धनगर, माळी, कोळी, आदिवासी अशा विविध समाजाच्या मतदारांचा समावेश असलेला रावेर विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राजकीय समीकरण विरुद्ध टोकाचे पाहायला मिळतात. एकनाथ खडसे, गिरीश महाजन असे भाजपचे तगडे नेते या मतदारसंघात प्रभावी ठरतात. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. रावेर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 11. रावेर मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील यावल, भालोदा, फैजपूर ही महसूल मंडळे आणि यावल फैजपूर ही नगरपालिका आणि रावेर तालुक्यातील रावेर, खिरोदा, खानापूर ही महसूल मंडळे आणि रावेर नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. रावेर हा विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शिरीष चौधरी हे रावेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत.
2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाचे हरिभाऊ माधव जावळे यांच्या विरुद्ध काँग्रेस पक्षाचे शिरीष चौधरी अशी लढत होती. यामध्ये काँग्रेसचे शिरीष चौधरी 77,941 मते मिळून विजयी झाले. भाजप पक्षाचे हरिभाऊ माधव जावळे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. यांच्यातील विजयाचे अंतर होते 15,609 मते एवढे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत येथून भाजपचे हरिभाऊ जावळे विजयी झाले. त्यांनी काँग्रेस पक्षाच्या शिरीष चौधरी यांचा पराभव केला. 2014चा झालेला पराभव काँग्रेस पक्षाचे शिरीष चौधरी यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भरून काढला. रावेर येथे विद्यमान आमदार काँग्रेस पक्षाचे असल्यामुळे महाविकास आघाडीकडून रावेर ही जागा काँग्रेसलाच देण्यात येईल. त्यामुळे महाविकास आघाडीकडून रावेर येथे पुन्हा एकदा शिरीष चौधरी यांना उमेदवारी भेटेल अशी चर्चा आहे. तसेच महायुतीकडून हरिभाऊ जावळे यांना उमेदवारी भेटू शकते. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रावेर येथून भाजप पक्षाच्या रक्षा खडसे ह्या खासदार झालेल्या आहेत. परंतु रावेर येथील लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या विरोधी टोकाच्या भूमिका घेतात. त्यामुळे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रावेर येथे काही परिणाम होईल असे दिसत नाही. तसेच एकनाथ खडसे यांचा अजूनही भाजप प्रवेश रखडला गेलेला आहे. तर रक्षा खडसे यांना आता मंत्रिपद भेटले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार कोणाच्या पारड्यामध्ये जास्त मते टाकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे जळगाव शहर. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघ हा कामगार वर्ग बहुल भाग असलेला मतदारसंघ. जळगाव महानगरपालिकेचे पूर्ण क्षेत्र या मतदारसंघात येते. त्यामुळे महानगरपालिका, नगरसेवक, स्थानिक राजकारण, आघाडी बिघाडी अशा सर्व गोष्टी मतदारसंघातील जय पराजयास कारणीभूत ठरतात. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 13. जळगाव शहर मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील फक्त जळगाव महानगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. जळगाव शहर हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे सुरेश दामू भोळे हे जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. भाजप पक्षाचे सुरेश दामू भोळे हे सलग 2 टर्म येथे आमदार म्हणून राहिलेले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे सुरेश दामू भोळे 1,13,310 मते मिळून विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभिषेक शांताराम पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे सुरेश दामू भोळे 88,363 मते मिळून विजयी झाले. शिवसेना पक्षाचे सुरेश कुमार जैन यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. या मतदारसंघावर भाजपच्या एक हाती वर्चस्व आहे. त्यातही भाजप नेते गिरीश महाजन यांचा बराचसा प्रभाव या मतदारसंघावर पाहायला मिळतो. शिवसेना पक्षाचे सुरेश जैन हे गेली 35 वर्षे आमदार होते. त्यामुळे 2014 पूर्वी जळगाव शहर हे शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला होता. परंतु 2014 आणि 2019 मध्ये हा बालेकिल्ला भाजपने त्यांच्या हाती घेतला. त्यानंतर जळगाव शहर येथे भाजपचे वर्चस्व राहू लागले. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून पुन्हा एकदा सुरेश भोळे यांना उमेदवारी भेटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जळगाव शहर येथे एकनाथ शिंदे या जागेवरती दावा करू शकतात, तर ते महाविकास आघाडीकडून अद्याप कोणाचेही नाव समोर आलेले नाही. परंतु महाविकास आघाडीमध्ये जळगाव शहराची जागा कोणाला भेटणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण इथे 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होता.
तर या अगोदर सलग 35 वर्ष शिवसेनेने ते राज्य गाजवलेले आहे. त्यामुळे आता ही जागा कोणाला मिळते हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे आता महायुती व महाविकास आघाडीकडून इथे कोणाला तिकीट भेटेल हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तर आता पाहूया चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे पाचोरा. पाचोरा हा विधानसभा मतदारसंघ शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. पाचोरा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 18. पाचोरा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका आणि भाडगाव तालुक्यातील कोळगाव, भाडगाव आणि गोंडगाव ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. पाचोरा हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेना पक्षाचे किशोर आप्पा पाटील हे पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे किशोर आप्पा पाटील विरुद्ध अपक्ष अमोल पंडितराव शिंदे अशी लढत झाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे किशोर आप्पा पाटील 75,699 मते मिळून विजयी झाले. अपक्ष अमोल पंडितराव शिंदे यांना दुसऱ्या क्रमांकाचे मते मिळाले. विजयाचे अंतर फक्त 2084 मतं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे किशोर आप्पा पाटील 87,520 मते मिळून विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप ओमकार वाघ यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. शिवसेना फुटीनंतर किशोर आप्पा पाटील यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली. त्यामुळे पाचोरा येथे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून किशोर आप्पा पाटील यांना उमेदवार भेटेल, तर महाविकास आघाडीकडून कोणत्या नवीन चेहऱ्याला इथे उमेदवारी भेटणार हे पाहणं महत्वाचं आहे. तसेच पाचोरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे इथे महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गट हा पक्ष कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसंच पाचोरा या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी लढत पाहायला भेटेल. पाचवा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे जामनेर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. जामनेर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 19. जामनेर मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुका आणि पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड महसूल मंडळ यांचा समावेश होतो. जामनेर हा विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन हे जामनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. जामनेर हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. जामनेर येथे भाजपचे नेते गिरीश महाजन यांचे या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व आहे. त्यांना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांनी टक्कर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि गिरीश महाजन यांच्या समर्थकांनी तालुक्यात गिरीश महाजन यांची वोट बँक मजबूत करून ठेवलेली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे गिरीश दत्तात्रय महाजन 1,14,714 मते मिळून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय भास्करराव गरुड यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 2014च्या निवडणुकीत गिरीश महाजन यांनी 1,03,498 मते मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दिगंबर केशव पाटील यांचा पराभव केला होता. एकंदरीत जामनेर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला असता येथे गिरीश महाजन यांचे वर्चस्व आहे, तसेच ते निवडूनही येत आहेत. त्यामुळे महायुतीकडून पुन्हा एकदा गिरीश महाजन यांनाच उमेदवारी भेटेल. तर आता महाविकास आघाडीकडून गिरीश महाजन यांच्या विरोधात कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी भेटणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच इथे महाविकास आघाडीला एकदा तरी निवडून येण्यासाठी संधी भेटणार का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. तर आता पाहूयात सहावा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे मुक्ताईनगर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 20. मुक्ताईनगर मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर आणि बोदवड तालुका आणि रावेर तालुक्यातील खिर्डी सावदा ही महसूल मंडळी आणि सावदा नगरपालिका या क्षेत्रांचा समावेश होतो. मुक्ताईनगर हा विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार चंद्रकांत निंबा पाटील हे मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ एकनाथ खडसे यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. गेली अनेक वर्षे एकनाथ खडसे हे या मतदारसंघातून विधानसभेवर प्रतिनिधित्व करत होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत खडसे हे 85,657 मते मिळवत विजयी झाले होते. युती सरकारमध्ये ते महसूल मंत्री आणि जवळपास 12 मंत्रालयाचा कारभार पाहत होते. मात्र दरम्यानच्या काळात भोसरी येथील भूखंड घोटाळा चर्चेत आला आणि खडसे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे 2019 मध्ये भाजप या पक्षाचे एकनाथ खडसे यांना तिकीट नाकारले. त्यामुळे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ खडसे यांची मुलगी रोहिणी खडसे या भाजप पक्षाकडून तर अपक्ष म्हणून चंद्रकांत निंबा पाटील अशी लढत झाली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष चंद्रकांत निंबा पाटील 91,092 मते मिळवून विजयी झाले. तर भाजप पक्षाचे खडसे रोहिणी एकनाथराव यांची अवघ्या 1957 मतांनी पराभव झाला. त्यानंतर रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तर एकनाथ खडसे हेही भाजप पक्षाकडून बाहेर पडले होते. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे या रावेर या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत. तसेच त्यांना यावेळी मंत्रिपदही मिळाले आहे. त्यामुळे एकनाथ खडसे पुन्हा एकदा भाजप प्रवेश करणार अशा चर्चा रंगलेल्या आहेत. तर आता रोहिणी खडसे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून लढणार की त्या भाजपमध्ये प्रवेश करून पुन्हा एकदा भाजपकडून निवडणूक लढवणार हे पाहणं महत्वाचं ठरणार. आता पाहूयात सातवा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे अमळनेर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 15. अमळनेर मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुका आणि पारोळा तालुक्यातील बहादूरपूर आणि शिळवे हे महसूल मंडळ यांचा समावेश होतो. अमळनेर हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल भाईदास पाटील हे अमळनेर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल भाईदास पाटील 93,757 मते मिळून विजयी झाले. भाजपा पक्षाचे शिरीषदादा हिरालाल चौधरी यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे शिरीषदादा हिरालाल चौधरी 68,149 मते मिळून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल भाईदास पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल भाईदास पाटील हे जळगाव जिल्ह्यातील एकमेव आमदार असे आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून निवडून आलेले आहेत. परंतु राष्ट्रवादी फुटीनंतर अनिल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना साथ दिली. त्यामुळे अनिल पाटील यांना मंत्रिपदही भेटले. अनिल पाटील हे पहिल्यांदाच आमदार झाले आणि पहिलाच आमदारकी त्यांना मंत्रिपद भेटले. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अनिल पाटील यांना आपली आमदारकी टिकवता येईल का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून शरद पवार या जागेवरती दावा करू शकतात. त्यामुळे शरद पवार अनिल पाटील यांचा काटा काढण्यासाठी नक्कीच चांगला नवीन चेहऱ्याला संधी देणार आणि त्यांना पाठबळही देणार. त्यामुळे अनिल पाटील यांना येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारकी टिकवता येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात आठवा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे जळगाव ग्रामीण. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 14. जळगाव ग्रामीण मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुका आणि जळगाव तालुक्यातील कानळदे, आसोदा, जळगाव, नाशिराबाद आणि म्हसावद हे महसूल मंडळ यांचा समावेश होतो. जळगाव ग्रामीण हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेना पक्षाचे गुलाबराव पाटील हे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे गुलाबराव रघुनाथ पाटील 1,05,795 मते मिळून विजयी झाले. अपक्ष अत्तर्डे चंद्रकांत प्रकाश यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे पाटील गुलाब रघुनाथ यांना 84,020 मते मिळून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देवकर गुलाबराव बाबूराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. जळगाव ग्रामीण हा तसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु 2014 मध्ये येथे शिवसेनेचे गुलाबराव पाटील हे निवडून आले. कारण 2014च्या आधी असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गुलाबराव देवकर यांची प्रतिमा जळगाव ग्रामीणमध्ये चांगली होती, परंतु त्यांना घरकुल घोटाळ्यामध्ये कारागृहात जावे लागले. त्यामुळे गुलाबराव देवकर हे कारागृहातूनच निवडणूक लढवत होते. परंतु 2009 मध्ये गुलाबराव देवकर यांचा इथे पराभव झाला. याचाच फायदा शिवसेना पक्षाचे गुलाबराव पाटील यांनी घेतला. 2014 मध्ये गुलाबराव पाटील यांनी गुलाबराव देवकर यांच्याविषयी आक्रमक प्रचार करून शिवसेनेचे गुलाबराव पाटील हे विजयी झाले. त्यामुळे जळगाव ग्रामीण हा आता शिवसेनेचा बालेकिल्ला बनायला लागलेला आहे. परंतु शिवसेना फुटीनंतर गुलाबराव पाटील यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली. त्यामुळे आता येथील शिवसेना मतदार यांच्यावरती नाराज असल्याची चर्चा आहे. तर आता इथे महायुतीकडून शिवसेना पक्षाचे गुलाबराव पाटील, तर महाविकास आघाडीकडून येथे शिवसेना उद्धव ठाकरे गट की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे कोणाला नवीन संधी देणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे एरंडोल. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. एरंडोल विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 16. एरंडोल मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुका, भडगाव तालुक्यातील आमडदे हा महसूल मंडळ आणि पारोळा तालुक्यातील चोरवड, तामसवाडी, पारोळा ही महसूल मंडळे आणि पारोळा नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. एरंडोल हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेना पक्षाचे चिमणराव पाटील हे एरंडोल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. एरंडोल विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र कालांतराने हा मतदारसंघ जनता दल, शिवसेना मार्गे हा मतदारसंघ युतीच्या छायेत आला. मात्र 2014च्या निवडणुकीत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा मतदारसंघ पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आणला. परंतु 2019 मध्ये एरंडोल हा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेना पक्षाच्या ताब्यात गेला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे चिमणराव रूपचंद पाटील 82,650 मते मिळून विजयी झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अण्णासाहेब डॉक्टर सतीश भास्करराव पाटील यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. परंतु शिवसेना फुटीनंतर चिमणराव पाटील यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गट यांना साथ देण्याचे ठरवले. त्यामुळे येथील कट्टर शिवसेना सैनिक चिमणराव पाटील यांच्यावरती नाराज असल्याची चर्चा आहे. तसेच आता चिमणराव पाटील यांचे वय जास्त झाले आहे, त्यामुळे ते आता ही निवडणूक लढवणार का हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे चोपडा. चोपडा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 10. चोपडा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका आणि यावल तालुक्यातील किनगाव, साकळी ह्या महसूल मंडळ यांचा समावेश होतो. चोपडा हा विधानसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमाती म्हणजेच STच्या उमेदवारासाठी राखीव आहे. शिवसेना पक्षाच्या लताबाई सोनवणे या चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या लताबाई चंद्रकांत सोनवणे 78,137 मते मिळवून विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जगदीश चंद्र रमेश वाळवी यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे सोनवणे चंद्रकांत बळीराम 54,176 मते मिळवून विजयी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाटील माधुरी किशोर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. लता सोनवणे ह्या चोपडा येथून पहिल्यांदाच आमदार झाल्या होत्या. शिवसेना फुटीनंतर लता सोनवणे यांनी शिवसेना शिंदे गट यांना साथ देण्याचे ठरवले. यामुळे येथील कट्टर शिवसैनिक यांच्यावरती नाराज असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता लता सोनवणे यांना पुन्हा एकदा चोपडा येथून आमदार होण्याची संधी भेटणार का हे पाहणे तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तर आता पाहूयात पुढचा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे चाळीसगाव. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 17. चाळीसगाव मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातील फक्त चाळीसगाव तालुक्याचा समावेश होतो. चाळीसगाव हा विधानसभा मतदारसंघ जळगाव लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे मंगेश चव्हाण हे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे मंगेश रमेश चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशमुख राजू अनिल यांचा 4287 मतांनी पराभव करून जागा जिंकली. चाळीसगाव हा विधानसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. 2014 मध्ये चाळीसगाव येथे भाजप पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. 2019च्या विद्यमान निवडणुकीमध्ये येथून भाजप पक्षाने नवीन चेहरा म्हणून मंगेश चव्हाण यांना उमेदवारी दिली होती. मंगेश चव्हाण यांना भेटलेल्या पहिल्या संधीमध्ये त्यांनी भाजपचा बालेकिल्ला राखण्यात यश मिळवले. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून पुन्हा एकदा मंगेश चव्हाण यांनाच उमेदवारी भेटणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच चाळीसगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मंगेश चव्हाण यांना पुन्हा एकदा आमदार बनण्याची संधी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मंडळी, असा आहे जळगाव जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा. तर तुम्हाला काय वाटते, जळगाव जिल्ह्यामधील कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.